मित्रांनो, काल अजितदादा पवारांनी एकनाथ शिंदे यांनी संकल्पित केलेला, नियोजित केलेला, आकारलेला, साकारलेला असा अर्थसंकल्प सादर केला. मी बरोबर बोलतोय, याचं कारण हा अर्थसंकल्प अजितदादांचा नाही आहे, तो एकनाथ शिंदे यांचा आहे. फडणवीस त्यांचे सहाय्यक होते, पण यावेळेला एकनाथ शिंदे यांनी निर्धाराने ठरवलं होतं की यावेळेचा अर्थसंकल्प हा विधानसभा निवडणुकीपूर्वीचा अर्थसंकल्प आहे, तो आपलं जसं एक वृत्ती आहे, जो जे वांछील तो ते लाहो, त्या पद्धतीनेच आला पाहिजे आणि सगळ्यांना सुख लाभावे या पद्धतीचा असावा. तो त्यांनी अजितदादांकडून करून घेतला. त्यांची वृत्ती कद्रू आहे, आखडता हात असतो त्यांचा. पण यावेळेला एकनाथ शिंदे यांच्या दबावाखाली लिबरली सगळ्या योजना आल्या. प्रश्न असा आहे की असा अर्थसंकल्प विधानसभा किंवा लोकसभा निवडणुकीच्या आधी जेव्हा होतो तेव्हा जनरली सादर केला जातो, तो लोकाभिमुख किंवा लोकानुनय करणारा असाच असतो. याला अपवाद फक्त मोदी सरकार आणि निर्मला सीतारामन आहेत. लोकसभा निवडणूक समोर आलेली असताना सुद्धा मध्यमवर्गीयाला दुखावणारा आणि समाजातल्या जवळजवळ व्यापारी त्यांचे जे जे समर्थक आहेत त्यांना दुरावणारा असा अर्थसंकल्प निर्मला सीतारामन यांनी सादर केला होता. आधी मीडिया असं म्हणत होता की यावेळेचा अर्थसंकल्प म्हणजे दिवाळी, चैन चंगळ मौज मजा मस्तीला उत्तेजन असणार, खूप सवलतींचा वर्षाव करणार. पण नाही, सगळे अंदाज चुकले. निर्मला सीतारामन यांनी जो केंद्रीय अर्थसंकल्प सा सादर केला तो एकूणच कर्मदरिद्री सरकारचा दळभद्री अर्थसंकल्प होता असं लोकांना वाटलं, लोकांना वाटलं, लोकांना वाटलं आणि म्हणून लोकांनी फटके दिले की तुम्ही मध्यमवर्गाची जो तुमचा आधार आहे त्यांची पर्वा करत नाही, त्यांना काही सवलत देत नाही. नुसतं आधी आमच्या वर्तमानपत्रांमधूनच काहीतरी अपेक्षा निर्माण होतात, त्यानुसार आम्ही विचार करतो की हां आपल्याला हे मिळेल ते मिळेल, प्रत्यक्षात तुम्ही पण एकनाथ शिंदेंनी निराशा केली नाही. माझा पुढला प्रश्न असा आहे की अशा तऱ्हेने अर्थसंकल्पात दिलेल्या घोषणा, केलेल्या योजना किंवा दिलेली आश्वासनं याचा विधानसभेच्या निवडणुकीवर खरंच परिणाम होईल का? मी मोठा महत्त्वाचा प्रश्न तुमच्यासमोर ठेवतोय, ज्याचं उत्तर तुम्ही तुमच्या मनाशी द्या. खरं सांगू, जेव्हापासून अमित शहांनी जसं वॉशिंग मशीन हा शब्द रावसाहेब दानवांनी वापरला आणि देशभर तो बदनाम झाला, अख्ख्या भारतीय पक्षाची इमेज ही वॉशिंग मशीन अशी झाली.
काय झेड करून टाकली रावसाहेब दानवेंनी त्या एका वॉशिंग मशीन या संकल्पनेत. तसंच अमित शहांनी ज्या वेळेला असं म्हटलं की लोक त्यांना विचारायला लागले किंवा पत्रकार म्हणाले की अरे प्रत्येकाच्या अकाउंटमध्ये पंधरा लाख येतील असं तुम्ही म्हणाला होता, असं मोदी म्हणाले होते, पंधरा लाख येतील. काय झालं त्याचं पुढे? पंधरा लाख काय, पंधरा रुपये पण नाही आले आमच्यापैकी कोणाच्या खात्यामध्ये. त्यावेळेला अमित शहा अत्यंत कॅज्युअली, जसं काही ते रावसाहेब दानवे आहेत किंवा बावनकुळे आहेत, हां या स्टाईलनी, किंवा चंद्रकांत दादा पाटील आहेत या स्टाईलनी कॅज्युअली म्हणाले, हो तो चुनावी जुमला होता है. हे निवडणुकीत असं बोलायचंच असतं, त्याला काय अर्थ नसतो. हा चुनावी जुमला जो आहे ना, हा शब्द परत एकदम वॉशिंग मशीन सारखा फिट झाला लोकांच्या डोक्यात. अच्छा, चुनावी जुमला काय, मग तुमचा मामला आम्ही ठीक करतो. मग पब्लिकने देशभरात करेक्ट कार्यक्रम केला आणि दोनशे चाळीस वर नेऊन ठेवलं. आणखीनही अनेक कारण आहेत, पण हे चुनावी जुमला हे जिव्हारी लागलं. वॉशिंग मशीन पण जिव्हारी लागलं. त्या वॉशिंग मशीन मध्येच धुवून काढलं त्यांनी भाजपला आणि हा चुनावी जुमला अंगाशी आला. आता ही लोकांना असंच वाटतं हो. काल पण विरोधकांच्या ज्या प्रतिक्रिया आल्या त्याच्यामध्ये त्यांनी ताबडतोब तो शब्द वापरला आणि वापरणार का नाही वापरणार, ते विरोधी पक्ष आहेत, की हा चुनावी जुमला आहे. हे याच्यामधलं प्रत्यक्षात काय येणार, कधी येणार? एक जुलैपासून तुम्ही म्हणताय, आचारसंहिता एक ऑगस्टला आहे, एका महिन्यात काय रिझल्ट देणार तुमच्या या सगळ्या योजनांचे, कसे देणार? त्याच्यासाठी डॅटा गोळा करावा लागेल. डॅटा गोळा करायला चार सहा महिने लागतात या सगळ्या योजनांसाठी, मग कसं काय करणार? पण मला स्वतःला असं वाटतं की लोकही शहाणे झालेत, हुशार झालेत, सावध झालेत. त्यामुळे असं अर्थसंकल्पात तुम्ही खूप घोषणा केल्या, योजना मांडल्या म्हणून ते मतदान करतील असं मला वाटत नाही. ठीक आहे, गुडविलची भावना निर्माण होते एकनाथ शिंदे यांच्या प्रामाणिकपणावर, सद्भावनेवर, सदिच्छांवर आणि एकूण कमिटमेंटवर लोकांचा विश्वास आहे. फडणवीसांपेक्षा जास्त आहे. फडणवीस कधीही आपल्या गंडवतील असं त्यांना वाटतं, कारण धनगर आरक्षणापासून अनेक मुद्दे आहेत की जे एक महिन्यात ते देणार होते सत्तेवर आल्यावर चौदा साली, अजून काही त्याचा पत्ता नाही. किंवा त्यांनी ज्या पद्धतीने मराठा आरक्षणाचा गेम करायचा प्रयत्न केला जरांगेचा, आणि ओबीसींनाही हे केलं आणि बरेच गोष्टी, जाऊ दे तो आज काही तो विषय नाही. पण शिंद्यांवर फडणवीसांच्या तुलनेत लोकांचा या अर्थसंकल्पाच्या संदर्भात अधिक विश्वास असेल. पण मला स्वतःला असं वाटत नाही बरं का की अर्थसंकल्प लोकांना अनुकूल, लोकांनुनय करणारा आहे म्हणून लोक मतं देतील.
लोकांची मतं देण्याची गणितं वेगळी असतील आणि त्या गणितांची तयारी अर्थसंकल्प केवळ चांगला सादर करणं, लोकांना हवा तसा करणं हे नाही असं माझं मत आहे. पण तरी पण आपण एकनाथ शिंदे आणि अजितदादांचं अभिनंदन करूया की त्यांनी एक लोकांना लोकलुभावना असा शब्द माझ्या मित्राने वापरला, असा अर्थसंकल्प सादर केला. कदाचित शक्यता अशी आहे की एक पाच दहा टक्के भोळ्या भाबड्या लोकांना या सगळ्या अर्थसंकल्पाची भूल पडू शकेल, पण खरी परीक्षा अर्थसंकल्पातले आश्वासनं नसून प्रत्यक्षात अंमलबजावणी केलेल्या योजना गेल्या दोन वर्षातल्या, दोन वर्ष होत आहेत, हीच असेल असं मला वाटतं. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.